नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये Pimpri Chinchwad महापालिकेच्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत, कदाचित जानेवारी मध्यवर्ती होतील, त्या निवडणुकासंदर्भात जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. प्रामुख्याने या शहराबद्दलचं विजन त्यांचं काय आहे, त्यांच्या ज्या प्रभागात ते उभे राहणार आहेत, प्रतिनिधित्व करू पाहत आहेत, तिथल्या समस्या काय आहेत, त्याचे उपाय काय आहेत, राजकीय वातावरण कसं आहे, शहराबद्दलचं त्यांचं विजन काय आहे, हे त्यांच्याकडून जाणून घेत आहोत. आता आपण पाचारण केले सुरेश शांताराम निकाळजे. निकाळजे साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सुरेश निकाळजे हे चळवळीतले कार्यकर्ते, त्यांचा परिचय प्रथम. चळवळीतले कार्यकर्ते, गेली 20-25 वर्ष या शहरामध्ये त्यांचं नाव आहे. म्हणजे रिपाई आठवले गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आता त्यांच्याकडे पद आहे. यापूर्वीपासून त्यांनी चळवळीमध्ये भरपूर कामं केली. 2012 मध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती सुरुवातीला, त्यावेळेस त्यांना 3200 मतं पडली होती. नंतर म्हणजे गौतम चाबुकस्वार यांच्या विरोधात, माजी आमदार आता जे शिवसेनेमध्ये असलेले, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली. नंतर त्याच प्रभागामधून त्यांच्या सौभाग्यवती मोनिका निकाळजे यांनी निवडणूक लढवली, त्यांना सुद्धा 9000 मतं मिळाली होती. त्याच्यामुळे जनमतामध्ये त्यांचा दबदबा आहे, जनमतात त्यांचा संपर्क चांगला आहे. आता यावेळेस सुद्धा ते किंवा त्यांच्या सौभाग्यवती या पुन्हा निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. ओव्हरऑल संपूर्ण शहरामध्ये रिपाईची ताकद किती याबद्दल आपण सुरुवातीला त्यांच्याकडे जाणून घेऊ. या शहरामध्ये मला सुरेशजी एक सांगा, Pimpri Chinchwad शहरामध्ये नाही म्हटलं तर पिंपरी राखीव मतदारसंघ आहे, या शहरामध्ये आज नाही म्हटलं तर आठवले साहेबांचे फॉलोअर्स भरपूर आहेत, अगदी सुरुवातीपासून आपण पाहिलं. एकदा तर मला वाटतं रिपाईचे 4 नगरसेवक निवडून आले होते, लक्ष्मण माने, रामचंद्र माने, चंद्रकांताताई, आणखी कोणतरी होते, 4 नगरसेवक निवडून आले होते.
2002.
इतकी मोठी ताकद तुमची आहे. आता सगळी ती विखुरलेली आहे हा भाग वेगळा, म्हणजे महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये वगैरे वगैरे. आता नेमकं या शहरातल्या महापालिका निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय आहे? परवा आठवले साहेब पण इथे येऊन गेले, केंद्रीय मंत्री, त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आता नेमका रिपाईचा इथला स्टँड काय आहे?
सर, आता 29 तारखेला आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी पिंपरी या ठिकाणी आले असता त्यांनी सरळ सरळ आम्हाला सांगितलेलं आहे, आमची पिंपरी विधानसभा, Pimpri Chinchwad शहरात RPIची ताकद प्रत्येक प्रभागात आहे. प्रत्येक म्हणजे ज्या ठिकाणी स्लम असेल किंवा उच्चवर्णीय भाग असेल त्या ठिकाणी RPIची ताकद आहे आणि RPI प्रत्येक ठिकाणी RPIची शाखा आहे. त्यामुळं साहेबांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की आपली सगळी नैसर्गिक जी युती आहे भाजपाशी आहे, पहिलं रेफरन्स तुम्ही BJPला द्या, BJPने तुम्हाला सन्मानजनक जागा दिल्या तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही महायुतीच्या घटक पक्ष असलेला NCPशी चर्चा करा, त्यांनी जागा नाही दिल्या तर तुम्ही शिवसेनेशी चर्चा करा. आपल्या ताकदीप्रमाणे शिंदेगट महायुतीतला घटक पक्ष फक्त, महायुतीच्या घटक पक्षासोबतच युती करायची,
शिवसेना कोणती? शिवसेना महायुतीतलं फक्त. हा हा. अच्छा, महाविकास आघाडीतलं नाही का?
महाविकास आघाडीचे बिलकुल.
पण साधारण काय अपेक्षा काय व्यक्त केली तुम्ही? म्हणजे
आम्ही इथं आमच्या पिंपरी चिंचवड शहराचे RPIचे अध्यक्ष कुणाल वावळकर यांनी बीजेपीला प्रस्ताव दिलेला आहे. आम्ही 15 जागेची मागणी केलेली आहे, चर्चा चालू आहे. आता एक चर्चा एक फेरी पण झालेली आहे. आता चर्चा अंती जे घडेल ते कळेलच सगळ्यांना.
कोणकोणत्या जागा मागितल्या तुम्ही? तसं
आम्ही 15 ठिकाणी मागतोय. एक पिंपरीतील चंद्रकांत सोनकांबळे ताई, हो दापोडी, आणि प्रभाग 19, प्रभाग 21, प्रभाग 25, प्रभाग 9, प्रभाग 11,
दापोडी. अच्छा,
अशा 15 ठिकाणी आम्ही जागा मागतो.
15 ठिकाणी मागितलं, जिथे ताकद आहे तिथे.
आणि जिथे ताकद आहे आणि त्यात आम्ही ओपनच्या सुद्धा काही जागा मागितलेल्या आहेत.
अच्छा, ओपनच्या कुठल्या मागितलं?
हो, अनुसूचित जातीच्या 20 जागा आहेत, त्यात आम्ही 20 जागेपैकी आम्ही एक 13 ते 14 जागा आम्ही मागितल्या आणि 2 ओपनच्या मागितलेल्या आहेत. ओपनचे आमचे ह्या प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी आमचे हो नेहरूनगर, विठ्ठलनगर या भागाला, गांधीनगर, आमच्या वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अजित शेख यांच्या मातोश्रीसाठी आम्ही ती ओपनची जागा मागितलेली.
नेहरूनगर. हो हो हो. बर बर बर. आपण रिपाईची ताकद तुमची इतकी मोठी आहे, 2017 मध्ये तुमचे किती लोक होते?
2017ला आमचा एकच नगरसेवक होता. आम्हाला भाजपाशी युती केल्यानंतर 2017ला स्वर्गीय लोकनेते लक्ष्मणराव जगताप त्यावेळेस शहराध्यक्ष होते, त्यांनी आम्हाला 3 जागा दिल्या. त्या 3 जागेमध्ये आम्ही एक सीट आम्ही जिंकलेलो, 2 सीट, एक माझी एक आणि सोनकांबळे ताई, थोड्याफार मताने आम्ही पराभूत झालेलो.
अच्छा, पण आता परिस्थिती काय? आता तुम्ही 15 जागा मागताय नेमक्या, त्याच्यामध्ये भाजप तुम्हाला त्या जागा देईल का? भाजपनी समजा नाही दिल्या तर तुम्ही सांगितलं पर्याय एक आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या बरोबर किंवा दुसरे शिंदेची शिवसेना यांच्या बरोबर. समजा तुमची तिथे कुठेही काही चाललं नाही, तुम्ही स्वबळावरती लढणार आहात का
हा साहेबांनी तसं सांगितलेलंच आहे की ते आपली जास्ती करून आमची चर्चा यांच्यासोबत होणार आहे, युतीशी चर्चा चालू आहे, महायुतीच्या घटक पक्ष तिन्ही, प्रथम आम्ही प्राधान्य बीजेपीला दिलंय, त्यानंतर समजा तिन्ही पक्षांनी युती केली नाही तर बीजेपी हे RPI आपली स्वतःची ताकद या शहरात दाखवून देईल.
भाजप बरोबर? पण RPIची ताकद विखुरलेली नाही का हो? आता प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित मध्ये आहे, गवईंचा गट आहे स्वतंत्र. शहरामध्ये आपण जर पाहिलं तर सगळी ताकद आंबेडकरी जनतेची एक झाली तर तुम्ही म्हणाल तो महापौर होऊ शकतो, अशी आज परिस्थिती आहे अजूनही या शहरामध्ये. पण ते नाही याची खंत नाही वाटत तुम्हाला?
खूप खंत खूप आहे. आज आंबेडकरी समाज जो आहे आज गत विखुरलेला आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आमचे नेते आठवले साहेब यांनी प्रत्येक वेळेस वंचितच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना म्हणजे प्रत्येक वेळेस साथ घातलेली आहे की आपण ऐक्य करावं, ऐक्य करावं. पण बाळासाहेब आंबेडकरांकडून ते काही म्हणजे प्रतिसाद आला नाही.
प्रतिसाद नाही.
तरी त्या मानाने आरपीआयची ताकद, स्वतंत्र आरपीआयची ताकद या शहरात आहे.
आरपीआय या शहरामध्ये ज्या आता समजा 2017 ते 22 भाजप होती, त्याच्यापूर्वी राष्ट्रवादी होती. आरपीआय ह्याच्यावरती कंट्रोल का नाही ठेवत या लोकांवरती? तुमचा स्वतःच एक काहीतरी से आहे ना, तुम्हाला स्वतःच काहीतरी मत आहे, म्हणणं आहे की आम्ही सांगाल तो आम्हाला एक कमिटी जरी मिळायला पाहिजे, आम्ही सांगतो ही कामं झाली पाहिजे. तशी तुमची ताकद असताना तुम्ही त्याच्यात वापर म्हणजे असं त्या पद्धतीने हे काय करत नाही, राजकारण का हलवत नाही?
नाही, कसं आहे, काही आपण म्हणतात ते एक शोकांतिका आहे. आरपीआयने म्हणजे असा दबाव कधी दबाव गट निर्माण केलेलाच नाही यांच्यावर.
केलंच नाही.
त्यामुळं कधी आम्हाला ऍक्च्युली त्यांनी सिरियस घेत नसावे असा आमचा अंदाज आहे.
तुम्हाला भाजपची आणि तुमची वैचारिक जरी नैसर्गिक आता तुम्ही आठवले साहेब केंद्रात मंत्री असल्यामुळे भाजप बरोबर आहात, पण वैचारिक दोघांची जडणघडण किंवा वैचारिक बैठक हे दोन्ही कंप्लीट वेगळे आहे ना त्याच्यामध्ये. मग तुम्हाला प्रचारामध्ये याचं अवघडल्यासारखं वाटत नाही काही?
नाही, आरपीआय हा पक्ष किमान समान कार्यक्रमावर आमची बीजेपीशी युती झालेली आहे. म्हणजे ह्याच्यात बीजेपीचं हिंदुत्व असेल, आरपीआयचं असेल, आम्ही कमान समान कार्यक्रमावर आमची युती झालेली आहे. आम्हाला प्रभागात कुठल्याही अडचणी येत नाही.
अच्छा,
बीजेपीशी युती असते आणि कुठल्याही अडचणी येत नाही. कारण का बीजेपी म्हणजे सबका साथ सबका विकास. आज बीजेपी आज 15 वर्ष म्हणजे 11 वर्ष झाले केंद्रात मोदी सरकार आहे, महाराष्ट्रात फडणवीस साहेबांचं सरकार आहे.
हो बरोबर.
तर म्हणजे ह्यांच्या सरकारमार्फत आपल्या पिंपरी चिंचवड शहरात अनेक कामं झालेली आहेत. त्यामुळं काय अडचणी येत नाही. बीजेपी थ्रू आमचे आरपीआयचे आज साहेब देखील मंत्री आहेत.
बरोबर, केंद्रामध्ये
हा, तर त्यांच्या थ्रू आमचे कामं होतात ना, म्हणजे आम्हाला अडचण काय येत नाही. गोरगरिबांना काय त्यांच्या कामाच असतं, ते कामं होतात. त्यामुळं आम्हाला म्हणजे असं जाणवतच नाही की बीजेपी सोबत आमची युती आहे आणि आम्हाला अडचण येते, असं काय जाणवत हो.
तसं तसं काही नाही. हा वैचारिक. दुसरं, विकासाच्या दृष्टिकोनात आपण पाहिलं तर या शहरामध्ये जवळपास अधिकृत झोपडपट्ट्या 78 आहेत, अनधिकृत आणखीन बाकी काही असतील 100च्या आसपास सगळं दिलेलं आहे. हा जो पीडित वंचित सगळा समाज आहे हा झोपडपट्ट्यामधून वसलेला आहे. या शहरामध्ये सध्या सगळ्यात मोठा प्रश्न SRAचा आहे, म्हणजे स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटी, ज्याला SRA ती स्वतंत्र झोपडपट्टी पुनर्वसन करणारी संस्था आहे, त्या संस्थेमार्फत या सगळ्या झोपडपट्ट्यांचं व्यवस्थित पुनर्वसन होईल असं तुम्हाला वाटतं का?
का त्याच्यामध्ये काही गैरकारभार आहे? त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्याबद्दल तुमचं मत काय नाही? SRA हा निवडणुकीचा विषय होऊ शकतो, तिथे तुमचा स्टँड काय असणार?
SRA म्हणजे काही ठिकाणी जो पिंपरी चिंचवड शहरात काही ठिकाणी गैरप्रकार चालू आहे. आज आमच्या प्रभागातील सुभाषनगरचं आपण घेतलं, सुभाषनगरचं SRA प्रकल्पासाठी त्या ठिकाणी अनेक गैरप्रकार झालेले आहेत. बाकी जिथं गरज आहे, ज्या ठिकाणी गरज आहे, SRA त्या ठिकाणी राबवावा आणि ते एकदम स्वच्छ पारदर्शकपणे राबवला पाहिजे. SRA ही महाराष्ट्र शासनाची स्कीम आहे, त्याप्रमाणे जिथे जिथे स्लम असेल त्या ठिकाणी SRA त्यांची जर इच्छा असेल तर SRA प्रकल्प हा झाला पाहिजे. कमीत कमी साहेबांनी सांगितलंय की आम्हाला 450 ते 500 चौरस फुटाचं घर मिळालं
पाहिजे. बरोबर.
आज तुम्ही SRA मध्ये आम्हाला 300, 250, 300 स्क्वेअर फूटचं घर देताय, ते आम्हाला एकदम अपुरी जागा आहे ती. आम्हाला SRA प्रकल्प राबवा, पण ज्या ज्या ठिकाणी जनतेची इच्छा असेल त्या त्या ठिकाणी राबवा. जर जनता त्या ठिकाणी नागरिक जर विरोध करत असेल तर त्या ठिकाणी SRA प्रकल्प राबवा नाही. त्या ठिकाणी तुम्ही मालकी हक्क द्या. आज त्या सुभाषनगरमध्ये आज 2-2, 3-3 मजली घर आहे, म्हणजे त्या सुभाषनगरच्या लाईनीत सगळ्यांना प्रॉपर्टी कार्ड दिलेले आहेत. म्हणजे एका विशिष्ट समाजाला जे दुकान आहेत त्यांचे सगळ्यांना प्रॉपर्टी कार्ड दिलेले आहेत. फक्त त्या सुभाषनगरच्या ठिकाणी त्यांना झोपडपट्टी घोषित केलेली आहे.
सुभाषनगर म्हणजे नेमका कोणता भाग आला?
हा सुभाषनगर रिव्हर रोडचा.
रिव्हर रोड.
हो.
अच्छा अच्छा अच्छा.
आता ज्या ज्या हो,
नदी आणि रिव्हर रोड याच्यामधला संपूर्ण भाग.
SRA तर माझं असं मत आहे, SRA प्रकल्प जर ज्या नागरिकांची सहमती असेल त्या ठिकाणी व्हावा आणि ज्या नागरिकाची सहमती नसेल त्या ठिकाणी SRA प्रकल्प न व्हावा.
अच्छा, बरं, आता तुमच्या वार्डवरती येऊ आपण. तुम्ही त्या भागाचं प्रतिनिधित्व दोन वेळा केलं, म्हणजे दोन वेळा निवडणूक लढवली आहे तिथून. तुम्हाला तिथल्या समस्या काय जाणवतात? तो संपूर्ण जो परिसर आहे तिथल्या मुख्य समस्या कोणत्या अशा आणि तुम्ही त्या कशा सोडवणार? समजा उद्या तुम्ही निवडणूक उभे राहिलात, निवडून आलात, यापूर्वीच्या लोकांनी काय प्रश्न सोडवले आहेत, नाहीत, नेमकं काय?
आज मी गेली 25 वर्ष, माझा जन्मच पिंपरीचा आहे. 25 वर्ष मी सामाजिक व राजकीय जीवनात काम करतोय. आमच्या ह्या ठिकाणी वॉटर, मीटर, गटर हा सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे. आमच्या ह्या ठिकाणी मिलिंद नगर पुनर्वसन प्रकल्प टप्पा क्रमांक 1 आणि टप्पा क्रमांक 2 ह्या ठिकाणी मी स्वतः वास्तव्यास आहे, मी त्या ठिकाणी राहतो. आज तिथल्या अडचणी, आज 2005 ला आम्ही त्या ठिकाणी आलो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आंबेडकर वाल्मिकी आवास योजनेअंतर्गत आमच्या त्या मिलिंद नगर प्रकल्प पुनर्वसन प्रकल्प झालेला आहे. त्या ठिकाणी पहिली अशी जी सोसायटी असेल 882 घरं, त्या ठिकाणी आम्ही स्वतः
म्हणजे मशाल सर्वेनुसार 882 घर,
882 घरं टप्पा क्रमांक 1 मध्ये, टप्पा क्रमांक 2 मध्ये एक 550 घरं, अशा त्या 5 बिल्डिंग आहेत आणि ह्या 24 बिल्डिंग आहेत. त्या ह्या पुनर्वसन प्रकल्प टप्पा क्रमांक 1 मध्ये पहिली अशी सोसायटी असेल, पहिले असं हे वस्ती असेल की आम्ही स्वतः आमची सोसायटी बनवली आणि पहिला त्या ठिकाणी उद्घाटन न होता आज साधं संडास जरी बांधलं तर त्या ठिकाणी मंत्री येऊन उद्घाटन करतो. पण 882 घराचा प्रकल्प आम्ही सर्व नागरिकांनी एकत्रित येऊन सोसायटी बनवून त्या ठिकाणी उद्घाटन न होता आम्ही त्या ठिकाणी वास्तव्यास आलेलो आहे.
बर, छान.
पहिला असा प्रकल्प. आणि आज 2005 नंतर आज 20 वर्ष झालं. 20 वर्षात त्या मिलिंद नगरमधील अवस्था अख्ख्या ड्रेनेज लाईन डेड झालेले आहेत.
होय.
पूर्ण ड्रेनेज लाईन डेड झालेले आहेत. आम्ही अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत. आता आम्ही आमदार अण्णासाहेब बनसोडे, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष, यांच्याकडे देखील आम्ही मागणी केली की आमचे जे ड्रेनेजचे पाईपलाईन तुम्ही बसवून द्या, कॉन्क्रिटीकरण करून द्या. तर त्यांनी आता 2 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. ते काम आता लवकरच सुरू होईल. तो आमची एक जी अडचण आहे ते ड्रेनेजची, खूप म्हणजे खूप इतकी भयान परिस्थिती आहे. आज त्या मिलिंद नगरमध्ये आपण जातो, मी स्वतः तिथं राहतोय, मी स्वतः अनुभवतोय. त्या ठिकाणी असं ड्रेनेजचं पाणी असं रस्त्यावर येतं, लोकांना जायला अडचणी होत आहेत, आज लोक आजारी पडत आहेत. ही आमची अडचण आता ह्यांनी निधी मंजूर केलाय, कामालाही सुरुवात होईल. त्यानंतर आमच्या पिंपरी चिंचवड शहरात इतर जे मिलिंद नगरला लागून असलेली स्मशानभूमी, त्या ठिकाणी माझं विजन मी सांगतो, त्या ठिकाणी एक 100 फूट चिमणी,
हा हा. उंच भिंत पाहिजे.
हो, उंच उंच चिमणी बांधायची आणि त्या चिमणीतून जो धूर आहे, आज तिथं स्मशानभूमीत आम्ही 20 वर्ष राहतो, त्या स्मशानभूमीतील हे प्रेत जळताना त्या बिल्डिंग मधील त्या धुराचा अनेक वर्ष, 20 वर्ष झाला आम्ही त्रास सहन करतोय.
प्रेत जळताना तुम्हाला दिसतात तिथं.
तर मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्या ठिकाणी एक 100 फूट चिमणीचं ते धूर असं वरच्यावर त्या चिमणीद्वारे निघून जाईल, हा माझं म्हणजे एक विजन आहे. त्यानंतर पिंपरी गावात अनेक प्रकल्प आहेत, ते करणारे.
कोणकोणते?
पिंपरी गाव स्मशानभूमीचा टप्पा क्रमांक 2 असेल सुरू करणे, कैलासवासी हरिभाऊ दिनाजी वाघेरे उद्यान सुरू करणे, महात्मा ज्योतिबा फुले क्रीडा संकुल हे सुरू करणे, सुरू नाही, आम्ही जर निवडून आलो तर त्या ठिकाणी हे प्रकल्प आम्ही राबवणार आहे.
म्हणजे सुरू आहेत ना ऑलरेडी, मुदत झालीत. बर बर
आणि मिलिंदनगर म्हणजे आणि ह्या मिलिंदनगर पुनर्वसन प्रकल्पातील टप्पा क्रमांक 2 ज्या ठिकाणी 7-7 मजली इमारती झालेल्या आहेत, त्या 7-7 मजली इमारतीत आज तुम्ही आम्हाला एक आडवी झोपडपट्टी होती त्यांनी उभी करून दिली.
हो बरोबर. उभी केली. हा हा.
आज त्या ठिकाणी आज एक 10 ते 12 वर्ष झाले बिल्डिंगच्या 2 बिल्डिंगच्या लिफ्ट बंद आहे. एखादा ज्येष्ठ नागरिक जर 7व्या मजल्यावर गेला तर खाली एक एक दोन दोन महिने खाली येत नाही, अशी भयान परिस्थिती आहे.
अरे
ज्येष्ठ नागरिकांना 7-7 मजले चढणे म्हणजे खूपच अवघड जाते. एकदा माणूस वरती 7व्या मजल्यावर गेला की त्याला येण्यासाठी खाली भरपूर अडचणी येतात. एक एक दोन दोन महिने तो माणूस खाली येत नाही.
शेवटी त्यांना झोळीत घालून काय अडचणी आल्या हॉस्पिटल वगैरेच्या तर झोळीत घालून त्यांना खाली आणून दवाखान्यात लिफ्ट बंद असल्या कारणाने त्या मी लिफ्ट चालू करण्याचा प्रयत्न मी निवडून आल्यानंतर करणार.
लिफ्ट बंद.
त्यानंतर संजय गांधी नगरमधील सीमा भिंतीचा प्रकल्प, सीमा भिंत असेल त्याच्यासाठी मी हे करणार, प्रयत्न करणार आहे.
अच्छा, संजय गांधीनगर झोपडपट्टी.
हो, संजय गांधी नगर झोपडपट्टी ऍक्च्युली त्या ठिकाणी गरज होती, पण सीमा भिंत आमच्या साईडला बांधली गेली.
बर.
सुभाषनगर असेल, आदर्शनगर असेल, मिलिंद नगर असेल, ह्या टाईप या साईडला हे सीमा भिंत बांधली गेली, पण संजय गांधी नगर साईडला सीमा भिंत बांधली गेली नाही. तर मी निवडून आल्यानंतर त्यासाठी प्रयत्न करणार
टोटल तुमच्या याच्यामध्ये झोपडपट्टी मतदान किती येते थोडक्यामध्ये? इथलं एक साधारण मताचं गणित तुम्हाला निवडून यायचं म्हटलं तुम्ही मांडलं असेल की माझ्याकडे सिंधी समाज इतका आहे, बाकी इतर समाज असा असा आहे, मुस्लिम समाज इतका आहे.
आहे.
तुम्ही असं काही गणित मांडलं त्याचं?
हे माझं सर्वे चालू आहे. आज आमच्या प्रभागाची लोकसंख्या म्हणले तर 56,270 लोकसंख्या, मतदारसंख्या 56,270 आहे.
लोकसंख्या आणि मतदार किती?
त्यात बौद्ध समाजाचे मतदान आहेत, त्यात इतर चर्मकार समाज आहेत, आपला मातंग समाज आहे, मुस्लिम समाज आहे, असे अनेक म्हणजे जास्ती मतदान त्या ठिकाणी आहेत. आज मुस्लिम समाज जरी म्हटलं गेलं तरी 5-6 हजार मुस्लिम समाजाचे मतदान असतील, बौद्ध समाजाचे एक 7-7.5 हजार मतदान असेल, चर्मकार समाज, मातंग समाज यांचेही लक्षणीय मत आहेत, वाल्मिकी समाजाचेही मत आहेत, आणि त्यानंतर सिंधी समाजाचे एक 10 ते 11 हजार सिंधी समाजाचे मतदान आहे.
अच्छा,
त्यानंतर गावठाण भाग आला पिंपरी गावात, त्या ठिकाणी एक 22-1 हजाराचं मतदान आहे त्या ठिकाणी.
बर. पिंपरी गाव.
हो हो,
उमेदवार पिंपरी गावातला असला तर तुम्हाला डोईजड नाही होणार?
नाही, अजिबात नाही. पिंपरी गावातला उमेदवार असला तरी मला डोईजड कसं, मी माझं
तुम्ही पिंपरी कॅम्पच्या समस्येबद्दल काय नाही सांगितलं? पिंपरी कॅम्पच्या काय समस्या आहेत की नाही? तुम्ही हे सगळं
पिंपरी कॅम्पच्या ज्या आमच्या शगुन चौक असेल त्या ठिकाणी ट्रॅफिकची खूप अडचण होते. तो शगुन चौकापासून डिलक्स चौक आणि जैन हायस्कूल ह्या ठिकाणी नेहमी ट्रॅफिकची समस्या होती. त्यासाठी मी ती ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी कुठेही काजेच पार्किंग स्थळ आता इथं चालू केलंय आपलं.
कुठे मंडईचे येते?
हो, मंडईच्या इथं तिथं पार्किंग अपुरी पडते. त्याच्यानंतर आता ह्या ठिकाणी ते डब्बो असो आणि भुयारी मार्ग आहे त्याच्या किंमतराम आसामी भुयारी मार्ग त्या ठिकाणी पार्किंग चालू केलेली आहे, पण त्या ठिकाणी अडचण येतात.
हो हो हो, किंमतराव. हा हा हा, पुलाच्या रेल्वे लाईनच्या पलीकडच्या बाजूला.
हो, रेल्वे लाईनच्या पलीकडं, त्यामुळं मार्केटमध्ये ट्रॅफिक जाम होतं. शाळा सुटल्यानंतर जैन हायस्कूल या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं. शगुन चौकात तर नेहमीच ट्रॅफिक जाम होतं. तर त्याच्यावर त्या ट्रॅफिकची नागरिकांची ट्रॅफिक मधून सुटका व्हावा यासाठी मी पिंपरी कॅम्पमधून प्रयत्न करणार.
मला तुमचा प्रतिस्पर्धी कोण प्रमुख? आता समजा तुम्ही किंवा तुमच्या मिसेस उभ्या राहिला तिथं, तुमचे प्रतिस्पर्धी कोण राहणार तुम्हाला नेमके?
आता आमचे तर प्रयत्न चाललाय की युती व्हावी म्हणून. युती झाली तर राष्ट्रवादीचा आमच्या जर बीजेपीशी युती झाली तर राष्ट्रवादीचा प्रतिस्पर्धी येईल, जर आमची राष्ट्रवादीची युती झाली तर बीजेपीचा प्रतिस्पर्धी येईल. तर सगळ्यांशी दोन हात करण्याची तयारी मी केलेली आहे.
तुमची दोन्हीची तयारी आहे,
कुणीही असू द्या, ह्या वेळेस मैदान सोडायचं नाही, मैदान गाजवायचं म्हणजे गाजवायचं, No compromise.
कॉम्प्रोमाइज नाही.
साहेबांनी आम्हाला सरळ आदेश दिलेला आहे, तुम्ही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपसात निर्णय घेऊन तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या.
अच्छा, मग ती तयारी आहे, आर पार की लढाई थोडक्यात.
पूर्ण तयारी करून आर पार की शेवटची लढाई आहे. आज मी 2 निवडणुका लढलोय, त्यानंतरही माझे करा किंवा मारा, शेवटपर्यंत शेवटची लढाई.
तुमचं शहर, ह्या तुमच्या वार्डबद्दल आणखीन काय असं मत आहे का? मोठा प्रोजेक्ट तुमचा, सगळं दाट लोकवस्ती आहे तिथे, आरक्षण किती येत होते तिथे, डेव्हलप किती झाले, डेव्हलप किती व्हायचे?
आरक्षण आता त्या ठिकाणी आमचा भाग जो आहे असं दाट लोकवस्तीचा आहे. आरक्षण काय गार्डनचे होते ते गार्डन झालेले आहे. आणि एक जो आता स्मशानभूमीसमोरच मस्जिदच्या बाजूला लागूनच कचरा संकलन केंद्र चालू करण्याचा प्रयत्न करतायत.
हो बरोबर,
त्या कचरा संकलन केंद्र त्या ठिकाणी झाल्यास आमच्या आजूबाजूच्या परिसराला अत्यंत म्हणजे त्रास होणार आहे, त्याची दुर्गंधी येणार आहे. तर त्या कचरा संकलन झालं पाहिजे. कचरा आपल्या प्रभागाचा एका हो झालाच पाहिजे, आमची पण इच्छा आहे.
तो विषय नाही.
पण तुम्ही लोकवस्तीमध्ये कचरा संकलन केंद्र चालू करताय, त्या कचरा संकलन केंद्राला माझा विरोध राहील. आणि तो कचरा संकलन केंद्रासाठी आम्ही जन आंदोलनही उभारणार आहोत. आता मध्यंतरी मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून मी आता त्यांचा जनता दरबार होता त्यावेळेस त्यांना भेटून मी निवेदनही दिलेले आहे की हा कचरा संकलन केंद्र इतर प्रभाग 21 म्हणजे जिथं मोकळी जागा असेल, जिथं आजूबाजूला वस्ती नसेल अशा ठिकाणी तुम्ही कचरा संकलन केंद्र चालू करा.
बर,
पण लोकवस्तीत बाजूला मस्जिद आहे, समोर घर आहे, अशा ठिकाणी तुम्ही कचरा संकलन केंद्र चालू करताय.
अच्छा, नदीच्या बाजूने थोडी.
नदीच्या बाजूला त्या ठिकाणी पूर्वी लोक राहिले होते, ट्रान्झिट कॅम्प होता
हो माहिती आहे, माहिती आहे.
हो, त्याच्या बाजूला हो, आणि त्याच्या बाजूलाच संजय गांधी नगर झोपडपट्टी आहे, त्याच्या बाजूला सोसायटी आहेत आणि समोर मिलिंद नगर आहे.
मुलींना ट्रान्झिट कॅम्प तिथं होत सगळं. तुमचे रिझर्वेशन किती? रिझर्वेशन जागा मोकळ्या नाही काय?
जागा बिलकुल काही काही ठिकाणी जागा ज्या मोकळ्या होत्या ते पूर्ण ॲक्वायर झालेले आहेत. रिझर्वेशन आता नाही आहे सध्या.
रिझर्वेशन शिल्लकच नाही तुमचं.
शिल्लक म्हणजे काय तिथं त्या गार्डन आम्हाला आहे, पाण्याच्या टाक्या झालेल्या आहेत, जिजामाता हॉस्पिटल आहे जे आणि चांगलं जिजामाता हॉस्पिटल आहे.
जिजामाता हॉस्पिटल आहे.
त्या जिजामाता हॉस्पिटलमध्ये आता मी प्रयत्न करणार आहे की त्या ठिकाणी MRI ची मशीन लवकरात लवकर बसवण्यात येईल.
अच्छा, मग ते ऍडव्हान्स करायचा हा त्याचा विषय.
हो, ऍडव्हान्स म्हणजे लोकांना आज MRI करण्यासाठी वायसीएम या ठिकाणी जावं लागतं. आज थेरगाव हॉस्पिटलमध्ये MRI machine आहे, पण आपल्या जिजामाता हॉस्पिटलमध्ये नाही.
बरोबर.
त्या जिजामाता हॉस्पिटलमध्ये आम्ही MRI scan machine बसवूया अशी निवडून आल्यानंतर मी ती मागणी पूर्णच करणार.
तुम्ही तुमच्या परिचय पत्रात किंवा जे हे तयार करता लोकांना माहिती होण्यासाठी, त्या भागातले अवैध धंदे, काळे धंदे याच्या विरोधात तुम्ही काय नावं ठेवले आहे? नेमके काय अवैध धंदे? कारण पिंपरी कॅम्पामध्ये दारू, मटका, जुगार याच्या पलीकडं अंमली पदार्थाचं फार मोठं प्रस्थ आहे. म्हणजे शहरामधल्या अंमली पदार्थाचा जो साठा किंवा व्यवसाय किंवा तिथं पानटपरीवर सुद्धा तुम्हाला अफू, चरस, गांजापासून हिरोईन पर्यंत सगळं मिळतं अशी चर्चा आहे. पोलीस सुद्धा सांगतात खाजगीमध्ये. तुम्ही नेमकं त्या त्या ते काळे धंदे बंद केले किंवा बंद करणार आहात किंवा आंदोलन केले आतापर्यंत, काय परिस्थिती काय, थोडं मला जरा थोडं स्पष्ट करून सांगा.
साहेब, आता पिंपरी कॅम्प हा परिसर माझा प्रभाग 21चा परिसर, समृद्ध भाग आहे. त्या ठिकाणी सिंधी समाजाचा व्यापारी समाज आहे, बाकी इतर समाजाचे मराठी लोक त्या ठिकाणी राहतात. आणि आपण जे म्हणतात की त्या ठिकाणी आज जो अवैध धंदे असेल, तुम्ही म्हणता अंमली पदार्थ असेल, क्रिकेट बेटिंग असेल, असे अनेक प्रकार असं तिथं चालतायत. मी माझ्या वेळोवेळी मी त्याच्या विरुद्ध आंदोलनही केलेले, बेटिंग असेल, क्रिकेटची बेटिंग असेल, अवैध धंदे, मटका असेल, जुगार असेल, आणि जे अंमली पदार्थाची आम्ही लवकरच माहिती घेऊन मी त्याच्या विरुद्ध एक मोठं जन आंदोलन या पिंपरी चिंचवड शहरात उभारणार आहे. अंमली पदार्थ आज या शहरातील तरुण ह्या अंमली पदार्थामुळं आज फार ही पिढी बर्बाद झालेली आहे.
युवा पिढी बर्बाद होते.
अंमली पदार्थ असू द्या किंवा तो क्रिकेट बेटिंग असू द्या, ह्याच्यात अख्खी तरुण पिढी बर्बाद झालेली आहे. हे दोन धंदे या पिंपरी कॅम्प परिसरातनं मी हद्दपार करणार.
तुम्ही सिंधी समाजासाठी काय करणार नाही का? तो सिंधी समाज फार मोठा मतदार आहे, त्यांच्यासाठी काय करणार?
सिंधी समाजाची मी आपल्याला सांगितले, सिंधी समाजाची अडचण कुठे येते? ट्रॅफिक. पिंपरीची जी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी आज पंचक्रोशीतले सगळे नागरिक, जे सगळे लोक त्या ठिकाणी मार्केटसाठी येतात.
मोठी बाजारपेठ आहे.
हो, पिंपरी कॅम्प ही सर्वात मोठी बाजारपेठ आहे. त्यांच्या अडचणी काय आहेत? फक्त ट्रॅफिकच्या अडचणी आहेत. त्या ट्रॅफिकच्या अडचणी सुटल्या की सिंधी समाजासाठी म्हणजे खूप काही होईल. सिंधी समाजाची मागणी पण काय नाही जास्ती. सिंधी समाज हा स्वतः सक्षम आहे, तो स्वतः सक्षम असून त्यांना फक्त काय ज्या मूलभूत अडचणी असतात सिंधी समाजाच्या, वॉटर मीटर गटर, त्यांची पण त्या अडचणी असतात, त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार. पिंपरी बाजारपेठली ट्रॅफिक ही कमी करण्याचा मी निवडून आल्यानंतर सिंधी समाजासाठी मी प्रयत्न करणार.
त्या पिंपरी कॅम्पमध्ये जी मंडई आहे, पूर्वी ती पत्रा शेडची मंडई होती, आता ती तीन चार मजली मंडई झालेली आहे. म्हणजे पुण्यामध्ये जसे महात्मा फुले मंडई मध्यवर्ती शहरात तशी ती प्रशस्त मोठी मंडई आहे. त्या मंडईच्या परिसरामध्ये सुद्धा तो बकालपणा, अतिक्रमण किंवा व्यापारी सुद्धा तिथे म्हणून त्यांच्याकडून खंडण्या वसूल केल्या जातात, हप्ते, गुन्हेगारी त्या परिसरात फार वाढली. त्याच्यावर तुमच्याकडे काय उपाय?
आज तो मंडईचा परिसर हा ऍक्च्युली प्रभाग क्रमांक, माझा प्रभाग 21 आहे आणि तो प्रभाग 19 आहे.
तो अलीकडे नाही, पण शेवटी तुम्ही तो भागच तुमचा येतो.
हा मी सांगतो, मी फक्त माझ्या प्रभागात काम करत नाही, मी Pimpri Chinchwad, मी शहरावर काम करतो.
तुम्ही शहराचे नेते, राज्याचे उपाध्यक्ष आहे.
तर त्या ठिकाणी जे तुम्ही आपण सांगितलं त्या ठिकाणी गुन्हेगारी वाढलेली आहे, त्या ठिकाणी पण ट्रॅफिकची समस्या आहे. अत्यंत ती मंडई बांधून म्हणजे त्या मंडईचा प्लॅनच चुकीचा आहे, व्यवस्थित ती मंडई झालेलीच नाही. त्यानंतर ती मंडई झाल्यानंतर त्या ठिकाणी इतका बकलपणा आपण म्हणताय, तिथं टपऱ्या असतील, हे असतील, गुन्हेगारी असतील, त्या ठिकाणी ती झालेली आहेत. मी ह्या पुढं माझ्या ह्याच्यात त्या ठिकाणी कुठलीही गुन्हेगारी यापुढे सहन करणार नाही आणि जे स्थानिक भाजी विक्रेते यांना पूर्णपूर्ण मदत त्या ठिकाणी मी करणार आहे आणि तिथला जो बकलपणा आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करेन.
म्हणजे बऱ्याच नागरिकांना माहित नसेल, महापालिकेचा PPP तत्वाचा पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मधला पहिला प्रकल्प आहे तो मंडईचा.
पहिलं.
शिव असोसिएट्स म्हणून माजी नगरसेवक नंदू जाधव आणि त्यांचे सहकारी त्यांच्या त्या कंपनीकडे तो प्रोजेक्ट दिला होता. भाजी मंडई झाली, लोकांना तिथे खाली भाजी मंडईची सुविधा मिळाल्या. वरचे गाळे जवळजवळ 100-150 गाळे बांधलेले आहेत, तसेच बकासारख्या अक्षरशः बखळ झालेली आहे त्याची. वरचे गाळे सुद्धा रिकामेच आहेत, म्हणजे तो प्रोजेक्ट तसा फसलेला आहे. महापालिकेला मंडई करून मिळाली, परंतु त्या बिल्डरचं काय झालं देव जाणो, असा तो प्रोजेक्ट आहे. सुरेशजी, तुम्ही सविस्तर तुमचा अभ्यास पण प्रचंड चांगला अभ्यास आहे, तुमच्या परिसराचा अभ्यास, तुमच्या समस्या, त्याचं ज्ञान, त्याच्याविषयी वाद नाही. तुम्ही चळवळीतले कार्यकर्ता आहात, त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये भक्कम आहात. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही वेळ दिला, धन्यवाद.
धन्यवाद.